की आदिवासी बांधवांच्या मुलाला आळ्या खाऊ घालणाऱ्या अधिकाऱ्यांचा त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल. आदिवासी प्रकल्प विकास अधिकाऱ्यांचा
कुणाचा? शिवसेना जय भवानी, आदरणीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा, आदरणीय पक्ष प्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांचा, आदिवासी विभागात गलथान कारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांचा
जिंदाबाद. जय शिवाजी. जय जिजाऊ, जय जिजाऊ, जय शिवराय. आदिवासी विकास अधिकाऱ्यांचा नाही, तिकडे जायचं ना. नाही नाही, आम्हाला आज जायचंय डायरेक्ट पीओ ऑफिस मध्ये बोललोय आम्ही. इथे कशाला? इथे बाकीच्यांना बसले, जेवढे बसेल तेवढे बसतील ना. इथं बाकीच्यांना त्रास नको. जेवणातून आळ्या देणाऱ्या निष्क्रिय अधिकाऱ्यांचा
शिवसेना
जिंदाबाद. जय भवानी. अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. प्रकल्प कार्यालयावर आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना परिवाराच्या वतीनं आज धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे. विजयराव, आदिवासी आश्रमशाळा आंबेगाव तालुक्यातल्या आणि खेड आंबेगाव जुन्नर मावळ या तालुक्यामध्ये ज्या आश्रमशाळा आहेत त्या आश्रमशाळेला सेंट्रल किचनमधून आंबेगाव तालुक्यातून सगळ्यांना जेवण पुरवलं जातं. त्या जेवणामध्ये <clears throat> सोयाबीनमध्ये आळ्या सापडल्या आणि <clears throat> मध्यंतरीच्या काळात देखील जे अन्नधान्य असतं त्याच्यामध्ये उंदराच्या लेंड्या सापडल्या. हे अतिशय भयानक आणि गंभीर गोष्ट आहे. आदिवासी बांधवांच्या खेद या गोष्टीचा वाटतो. जवळपास आता 2 अधीक्षक निलंबित केलेले आहेत. त्यांची जबाबदारी होती की ज्या ज्या आश्रमशाळेमध्ये किती लोक आहेत त्यांना कोणतं जेवण द्यायचं, त्यांचं मेन्यू कार्ड काय आहे, त्या पद्धतीने जेवण पुरवठा करायचा. परंतु आश्रमशाळेमध्ये जर 50 मुलं असतील तर ते 100 मुलं दाखवायचे, 50 मुलांचं जेवण त्यांना पाठवायचं. या सगळ्या गोष्टी आमच्या आता अलीकडच्या काळात निदर्शनास आलेल्या आहेत. जवळपास 16 आश्रमशाळा आपल्या या 4 तालुक्यामध्ये आहेत आणि या लोकांना, विद्यार्थ्यांना जे सकस अन्न द्यायला पाहिजे ते सकस अन्न त्या ठिकाणी त्यांना मिळत नाही. अतिशय चुकीच्या पद्धतीनं त्यांना अन्न पुरवठा केला जातो. आणि जी माहिती आम्हाला उपलब्ध झाली की जो टाकाऊ माल आहे, जे अन्नधान्य टाकाऊ आहे, काही रेशनचा माल शिल्लक असतो, तो माल या ठिकाणी आणून विद्यार्थ्यांना त्याचं भोजन केलं जातं. ही अतिशय भयानक गोष्ट आहे. ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. आणि याच्यामध्ये जी संस्था कार्यरत आहे त्याच्यामध्ये ज्याला टेंडर देण्यात आलेला आहे ती स्त्री संस्था मुंबई, त्याचे जे डायरेक्टर आहेत त्या सगळ्यांवर गुन्हा, फौजदारी गुन्हा दाखल करावा. आणि या यंत्रणेमध्ये, या प्रक्रियेमध्ये जे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांवर केवळ निलंबन चालणार नाही, त्यांना बडतर्फ करून त्यांच्यावर <clears throat> गुन्हा दाखल करावा. कारण आदिवासी बांधवांच्या मुलांच्या जीवनाशी ही लोक खेळत आहेत, अशी शिवसेनेची या ठिकाणी प्रभावी मागणी आहे. सर्वच आदिवासी मुलामुलींना शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश देण्यात यावे ही देखील आमची मागणी आहे. 16 आश्रमशाळेतील मुलामुलींना तात्काळ अभ्यासक्रमाची नवीन पुस्तके देण्यात यावी. औपे ते तळेघर खोऱ्यातील कनिष्ठ महाविद्यालय तातडीने सुरू करण्यात यावं, कारण आश्रमशाळेमध्ये शिक्षण घेतल्यानंतर त्यांना 11वी 12वीला लवकर प्रवेश मिळत नाही. आडिवरे, तळेघर, पोखरी येथील आदिवासी विद्यार्थ्यांची नव्याने वसतिगृह बांधण्यात यावी व त्याची क्षमता देखील वाढवण्यात यावी. पडकई योजनेकरिता आदिवासी बजेट मधून निधी मंजूर व्हावा. हिरड्याची नुकसान भरपाई लवकरात लवकर आदिवासी बांधवांच्या खात्यात जमा व्हावी. आदिवासी विकास प्रकल्प विभागांना शिस्त लागावी याकरता या विभागाच्या प्रमुख पदावर IAS दर्जाच्या अधिकाऱ्याची नेमणूक करावी अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे. आम्ही मागच्याच आठवड्यामध्ये अधिवेशन काळामध्ये सन्माननीय मंत्री यांना आम्ही भेटलो, गावित साहेबांना भेटलो, नरहरी झिरवळ साहेबांना आम्ही भेटलो, अनिल पाटील साहेबांना आम्ही भेटलो. पुनर्वसनाचा प्रश्न होता साखरमाचवाडीचा, तो त्या संदर्भात देखील आम्ही भेटलो आणि विशेषतः हिरड्यासाठी आम्ही त्यांना आग्रह केला, त्यांनी देखील ती आमची मागणी मान्य केली. लवकरात लवकर लोकांच्या खात्यावर ते पैसे जमा करू अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि आमची जी प्रमुख मागणी या ठिकाणी आहे की जे सेंट्रलाइज किचन आहे आडिवरे किंवा वडेश्वर, मावळ तालुक्यातील वडेश्वर काणे फाट्यापासून जवळपास 40-42 किलोमीटर अंतरावर आत आहे, इथून जेवण करून तुम्ही त्या भागामध्ये पाठवता. त्या काळामध्ये उन्हाळ्याच्या काळात जेवण खराब होतं, खराब होऊ शकतं किंवा मध्यंतरी वाहतुकीमध्ये कोणी त्याच्यामध्ये वीज बाधा करू शकतो, ते अतिशय धोकेदायक आहे. त्यामुळे आमची मागणी आहे की सेंट्रलाइज किचन बंद करून प्रत्येक आश्रमशाळेला, त्या त्या आश्रमशाळेला स्वयंपाकाची व्यवस्था करून विद्यार्थ्यांना गरम जेवण देण्याची व्यवस्था करावी अशी आमची मागणी आहे. आणि पुन्हा एकदा आम्ही आवर्जून अशी मागणी करतो की यामध्ये ज्यांच्यामुळं विद्यार्थ्यांना आळ्या खायला लागल्या या सगळ्या दोषींवर फौजदारी गुन्हा दाखल व्हावा आणि प्रकल्प अधिकारी यांनी तो गुन्हा दाखल करावा अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
भोर साहेब आणि उपस्थित इतर मान्यवर, तर ह्या आंदोलनाच्या अनुषंगाने जे उपस्थित केलेले मुद्दे आहेत त्यावर मी थोडं बोलतो की मागच्या आठवड्यामध्ये म्हणजे 7 तारखेला आपल्याकडे ही एक वाईट घटना घडली ती आळ्या सपाटीची. तर त्या अनुषंगाने आम्ही जी काय कार्यवाही केलेली आहे मी तुमच्याशी चर्चा करतो त्याच्यावर की पहिलीच मागणी आहे आपली की सेंट्रल किचन बंद करावं. तर एक शासनाने काय केलेलं होतं की मुलांना चांगला आहार मिळावा याच्यासाठी चालू केलेली होती. तर आता ही हे झाल्यानंतर आम्ही शासनाला कळवलेलं आहे, कारण शासनाने नेमणूक केल्यामुळे आपल्या स्तरावरचा हा विषय नाही, तर आम्ही त्यांना कळवलेला आहे. परत आता ह्या पत्राच्या अनुषंगानं मी कालच परत शासनाला कळवलेलं आहे की ह्या संस्थेवर म्हणजे काय असेल ते आपल्या स्तरावरनं कारवाई करेल. हे मी आपल्या निवेदनाच्या अनुषंगाने कालच पाठवून दिलेलं आहे शासनाला. आणि नंतर थोडं ते लक्षात आलं.
गुन्हा दाखल झाला पाहिजे, म्हणजे
हा, मग ते आहे, आम्ही पाठवलंय
साहेब, ते साहेब
नाही, पाठवलं नाही, आजच आम्हाला याचा
आता सुद्धा आम्ही पाठवलं.
चौकशी
माहिती.
गुन्हा दाखल झाला,
होतपर्यंत आहे ना,
हा,
पैसे थांबवा,
चौकशी होतपर्यंत त्याचं पेमेंट थांबवा.
हो हो, पेमेंट नाहीच केलेलं, पेमेंट कुठलंही नाही, सगळं स्टॉप.
म्हणजे आम्ही उद्या माहितीच्या अधिकारात
काढू पण
हो हो चालतं, हो हो चालतं,
विचारलं तर ते पेमेंट आम्हाला गेलेलं दिसलं नाही पाहिजे.
त्या संस्थेच्या मार्फत जे सब कॉन्ट्रॅक्टरच असतील ना इथं बनवणारे, स्टाफ पहिले त्यांच्यावर कारवाई झाली
पेमेंट वगैरे सगळं स्टॉप. आणि आता त्याच्यामध्ये काय माहिती आहे, भात
त्यांना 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 बोलू द्या, त्यांना सगळे त्यांना मुद्दे मांडू द्या सगळे आपल्या विषयासंदर्भात अनुषंगाने.
पाहिजे ना.
त्याच्यामध्ये म्हणजे आता हा आहुपेचा झाला, तसाच दुसऱ्याही शाळा आहे घोडेगावला सुद्धा वरचा वर्ग 11वी 12वी चालू करण्यासाठी आहे. दुसरा मला वाटतं खिरेश्वरचं आहुपे आहे, आसान आहे, खिरेश्वर आणि घोडेगाव, 4 ठिकाणी 11वी 12वी आणि घोडेगावला 11वी घोडेगावलाही 11वी कला शाखा आणि विज्ञानचा आपण करतो. तर तो प्रस्ताव आहे, तुम्ही त्याचा पाठपुरावा करताय, आम्ही आमच्या स्तरावर करतोय, यावर्षी हे होऊन जाईल. आणि वसतिगृहांचं म्हटलं आंबेगाव तालुक्यामध्ये घोडेगाव, मंचर आणि शिनोली या 3 ठिकाणी हे आहेत. आणि दुसरा आता नवीन कोकरी म्हणून तिथे नवीन प्रस्तावित केलेला आहे आपण, तर तो प्रस्ताव आपण पाठवलेला आहे शासनाला. आणि इथे सुद्धा
यांना बसतो साहेबांनाच खाली बसतो.
हा
भाऊ एक.
आम्ही सगळ्या मुलांची आरोग्य तपासणी करून घेतली आणि त्याच्यामध्ये म्हणजे पूर्ण आपली जवळपास 5000 मुलं आहेत. आता जुन्नर, आंबेगाव, खेड आणि मावळ ह्या 16 शाळांमध्ये जवळपास आपले 3-3.5 हजार मुलांना हे जाते. तर ह्या सगळ्या मुलांची आम्ही आरोग्य तपासणी करून घेतली साहेब. आणि दुसरं म्हणजे ते जे सेंट्रल किचन आहे त्या फूड अँड ड्रगचे अधिकारी येऊन सगळे सॅम्पल घेऊन गेलेले आहेत. ह्या आठवड्यात त्याचा अहवाल मिळेल, तर तेही आम्ही म्हणजे सगळे सॅम्पल अन्न आणि औषध प्रशासन विभागाला दिलेले आहेत, त्याचाही अहवाल या आठवड्यात मिळेल. आणि पूर्ण आरोग्य तपासणी झालेली आहे आणि त्या किचनमध्ये जे संबंधित 2 कर्मचारी होते त्यांना सस्पेंड करण्यात आलेलं आहे. आणि परत ठाण्याची टीम येऊन हा जो ही घटना घडली या घटनेच्या अनुषंगाने सर्व चौकशी करून ते रिपोर्ट आता तिथे सादर करतील आणि ती पुढची काय कार्यवाही असेल तर ते सुद्धा त्याच्यामध्ये होऊन जाईल. आणि बाकी विषय आहेत आहुपे. आता आहुपे म्हणजे इथून घोडेगाव वरून जवळपास 60-65 किलोमीटर दूर आहे, तर त्याचा प्रस्ताव आता मंत्रालय स्तरावर प्रलंबित आहे. तुम्ही बोलला त्या दिवशी साहेबांना वगैरे बोलणं झालं तुमचं, तर आता या ह्याच्यामध्ये ती मंजुरी मिळेल. आम्हीही कारण तिथल्या मुलींना आता बाहेर कुठे इकडे एवढ्या 50-60 किलोमीटर अंतरावर STने प्रवास करून येणं किंवा ह्या येणं हे एकदमच म्हणजे तसं चुकीचं आहे. तर तिथे कॉलेज होणं गरजेचं आहे. आमचाही पाठपुरावा फॉलोअप चालू आहे. साहेबही त्या दिवशी गेलेले होते, तिथून डायरेक्ट माझं बोलणंही झालं त्यांच्याशी, तर तोही प्रश्न म्हणजे मार्गी लागेल. आता घोडेगावच्या आहुपे मंत्रालयामध्ये गावित साहेबांच्या बरोबर होते, झिरवळ साहेबांच्या बरोबर होते आणि अनिल पाटील साहेबांच्या.
कुठं गेलं होतं नाही नाही आम्ही
साहेब, ज्यांच्याकडे संस्था आहे ते इथं आलेले आहेत का?
हो
म्हणजे अवघे कुठे तेरवून कधी एकदा बोलवा त्यांना की जे जेवण जातं अवघे कुठे तेरवून कुठे पाहून घेऊ द्या, म्हणजे काय परिस्थिती होईल.
हो
साहेब, एक विषय होता, हे जे तुम्ही पत्र काढलंय या पत्रामध्ये ठीक आहे, त्याच्यावर कारवाई करा तुम्ही म्हटले त्या संस्थेत, पण त्याचं पेमेंट थांबवा ना तोपर्यंत.
हो हो हो. पेमेंट त्यांचं आता त्या दिवसाचं तर तेही केलेलं आहे.
नाही नाही, तुम्ही मागणी करा की आमची मागणी आहे त्याचं पेमेंट थांबवा जोपर्यंत तुमचा काय संपूर्ण याचं चौकशी होत नाही तोपर्यंत त्याचं पेमेंट थांबवत.
निकाल होत नाही, चौकशी अहवाल आहे.
नाही नाही, त्यात बरं का सरपंच साहेब, एक परिस्थिती आहे.
पेमेंट आता सध्या पेमेंट वगैरे नाही झाले. हां
तुम्ही त्या स्त्री शक्ती संस्थेला नोटीस दिले, त्यांचं समजा उद्या लायसन्स सस्पेंड कराल, सगळं काय करा, पण आमच्या माहितीनुसार ती फक्त नावाला आहे, मेन कॉन्ट्रॅक्टर आहे.
हो हां हां.
जी घटना घडली आणि ज्यांच्या हातामध्ये त्यांनी सब कॉन्ट्रॅक्टर सब डीलर नेमले होते त्यांचं काय, ते असे सुटून जाणार आहेत. ते उद्या आले इथं राहणार. जे तुमचे मुख्याध्यापक आहेत ज्यांनी खरी त्याची शहानिशा केली पाहिजे, त्या अन्नाची ते विद्यार्थ्यांना देत असताना पाहणी करून दिलं पाहिजे. ही एक लिंक आहे यांची. त्यामुळे त्या सब डीलरला तुम्ही काय कारवाई करणार आहात? कारण ते तसेच राहणार आहे.
आम्ही त्यांना सांगितले.
जो मुख्य आरोपी आहे ना तो राहणार बाजूला.
हो हो. तो पुरवठादार जो कोण होता की नाही, पुरवठादारावर FIR दाखल करणार
या संस्थेचं काय घेणं देणं नाही,
दुसरं आता तुम्ही म्हणाले फूड अँड ड्रग वाले आले.
कधी कधी करणार आहे, कधी करणार आहे, कधी करणार आहे FIR दाखल?
आम्ही. आज परत एकदा हे करून घेतोय.
ते मेन आहे त्याच्यात.
त्यांनी सांगितलं की आठवड्यात होईल.
नाही नाही, एवढं एवढं सिरियस मॅटर झाला
साहेब, माझी विनंती आहे, माझं एक
हो.
आणि अजून त्याच्यावर आपण गुन्हा दाखल केला नाही. एवढा जबरदस्त हा गुन्हा असताना देखील आपल्या प्रशासनाने त्यांच्यावर गुन्हा दाखल केला नाही, असं कारण काय? आपल्यावर कोणाचा दबाव आहे का?
नाही नाही हेच मी सांगतोय, हे शासनाने शासन निर्णय करून यांना काम दिलेलं आहे. आता त्या संस्थेविरुद्ध काय कारवाई करायची असेल तर आम्ही त्यांना शासनाकडे कळवलं. ती ठाण्याची टीमही येऊन गेलेली आहे, दोन तेही येऊन गेले.
नाही, अन्न भेसळवाले आलते का कुठल्या? नाही, कारवाई करायचा अधिकार तुम्हाला आहे का अन्न भेसळवाल्यांचा अहवाल आल्यानंतर तुम्ही कारवाई करा.
नाही नाही नाही, आमचं वरिष्ठ कार्यालय आहे ठाण्याचं, तिकडे आम्ही कळवलंय.
नाही, यानंतर साहेब जे जेवण तयार होते ना, ज्यांच्या जबाबदारी त्यांनी जेवायला त्यांनी खाल्लं पाहिजे.
बरोबर. नाही नाही नाही, एक
एखाद्या मंत्र्याला खायला, मग पोलिसाला जेवायला दिल्याशिवाय ते मंत्र्याला खायला घालत नाही ना. हे जे चांगलं अन्न आहे तसा.
आता आम्ही एक हे केलेलं आहे. आता इथून पुढे म्हणजे सोमवारपासून आम्ही सांगितलंय 2-3 डबे आमच्या ऑफिसलाही द्यायला जेवणाचे, आणि तिथे सुद्धा शिक्षक, मुख्याध्यापक, अधीक्षक, अधीक्षिका यांनी 4 जणांनी कंपल्सरी जेवणाचं हे केलेलं आहे.
हा बरोबर, तुम्ही पाहिलं पाहिजे,
त्यांनी ते पहिला हे करावं टेस्ट. आणि पूर्वी सुद्धा ते आहे पद्धत.
ते गरजेचं आहे.
आता त्या दिवशी ही घटना घडली की नाही, मला वाटतं तिथला स्टाफ होता तो जेवलेला होता सगळा. तिथेही आपल्या आदिवासी समाजाच्या 75 महिला आहेत किचनमध्ये काम.